हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप स्पेशल होणार आहे, शेवटपर्यंत पहा. हे मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगते कारण की खूप स्पेशल असा प्लॅन आहे. एक छान पार्टी असणार आहे आणि एका वेगळ्या ठिकाणी आम्ही जातोय, स्पेशल ठिकाण आहे आणि स्पेशली नाईटला जातोय, त्याच्यामुळं ते रात्रीचं पार्टी वगैरे खूप मस्त मज्जा मस्ती धमाल असणार आहे. अजून आमच्यासोबत कोण कोण असणार आहे हे पण तुम्हाला आता थोड्या वेळात कळेलच. आम्ही घरातून निघतोय आणि घरातून राईस आणि बाकीची सगळी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. तिथं जाऊन फक्त चिकन आणि रस्सा वगैरे असं बनवायचं आहे. तर खूप जास्त मज्जा असणार आहे, धमाल. तर हा व्लॉग आता शेवटपर्यंत पाहत राहा, स्टे कनेक्टेड. तोंड दाखवा जरा तुमची. तीन वाजता कोण कोण जाणार होतं त्यांची तोंड दाखवा.
मी बघा, मी सगळ्यांना शिव्या घातल्यात, सांगतो तुम्हाला, ऐका.
हा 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 हा
यांच्या आयुष्यात ए, यांच्या आयुष्यात डिसिप्लिन नावाचा भाग नाहीये, सांगतो तुम्हाला. डिसिप्लिन काय चाललंय काय मान्य आहे, आपण सगळे मान्य आहे.
बरं आता असू दे, बरं आता असू दे. नरडा का दाबा लागलाय बाळा अरे आता चालला कुठे मग?
आपण दत्तवाले मान्य आहे, पण आयुष्यात डिसिप्लिन नावाचा भाग पाहिजे.
बाळ तू कोल्हापुरात आलास की ए बाळ, कोल्हापुरात आलास की तिला?
मी डॉट ऐक. आता मी डॉट तीनच्या आधी आलोय आणि मी आल्यानंतर हिने भाकरी करायला घेतल्या.
बरं, रवी कुठं आहे? रवी कुठं आहे?
इथं आहे.
अर्धा तास कुठं आहे? अरे अर्धा तास कुठे झाला?
मला म्हणला
दादा संपला का तुमचा?
डिसिप्लिन पाहिजे आयुष्यात.
Bye bye.
Kolhapur Ratnagiri हायवेला जेऊर फाटा लागतो, तर तिथून आम्ही वरती टर्न घेतलेला आहे.
होती ना
गाव पडला आणि आणि तिथं सगळं सामान हाय आणि.
इकडे अंधार व्हायला लागलाय आता आणि आम्हाला जायचंय मसाई पठारला. तिकडे वर डोंगर आता इथनं नाही दिसत, हा इथनं दिसते बघा. त्या पूर्ण वरती डोंगरावर जायचंय, पठारावरती.
हे डोंगर सोडून आणि वर जायचं आहे.
हा काय
हा, ह्या पलीकडच्या डोंगरात.
ह्याच्या पलीकडच्या डोंगरावर जायचंय. ओके चला.
जाऊया.
डोंगर घनदाट जंगल डोंगर चालू झालेला आहे.
काय झाडी काय डोंगर, हॉटेल काय इथं नाही.
हॉटेल होतं की गेलं की अंजुला स्टे.
काय मसाईचं पठार.
काय हा गारवा.
अजून सम क्लायमेट आहे. आता वरती गेल्यानंतर काय होणार आहे माहिती नाही अंधारातनं.
ए बाबा, पुढे बघतो नंतर बोलूया.
दरी बघा कशी दिसत्या, खालची गावं वगैरे दिसतात, पण मला हातात मोबाईल काय धरायना त्यामुळे पडणार. I I आचारी विषय हार्डच आहेत. आल्या आल्या आल्या, कसली तयारी.
ए पातेल्याला माती लाव. आचार्य थोड्या दिवसात आता मेकॅनिक होणार आहे.
हा थांबा जरा, आधी माफी माप माप माप
पातेल्याला
वरच रवी दादा, ते वरच मोडा लागलीच नाही तर डोक्याला सारखं लागेल तुमच्याच. हायटेड तुम्हीच ऐसा.
झालं.
एकापेक्षा एक आचारी.
चुलीवर भांडं काळं होऊ नये म्हणून त्याला मातीचा आता बूट लावून घेतोय, म्हणजे पाणी आणि माती टाकून त्याला एक लेपन करून घेतोय.
एवढ्या जमलेल्या सगळ्या ग्रुपमध्ये आग लावायला परफेक्ट माणूस आहे पुढं.
काय चांगलं केलं नाही कुणाचं.
अरे आग चांगल्यासाठीच असत्या.
आज टाकायत कोणा, अंधार अंधार.
आज टाकायचं कोणाचं.
हा
चांगलं केलंय भावानं.
आज पण कुणाचंही न वाईट करणारा असा अभिजित पाटील आमचा मित्र.
अभि सर.
तू झाडे घ्या एका एका म्हणतात तीन वेळा ठिकाणी नोकरीला लावून असं बोलतोय. हा?
जेवण द्यायचं अजून. हा
जेवानी एकाच नोकरीच दिले, किती नोकऱ्या लावले त्याला लाज
हं? जेवण का आठवणीत राहिलं का ते?
नाव ठेवलीत माझी.
ग्रामसेवकचा चिवडा खाणार आहे. ग्रामसेवका चिवडा जरा
<laughs>
ग्रामसेवकचा चिवडा.
संपली वहिनी.
वाटली नाही आम्ही
हा
वहिनी त्याला द्या.
तेल तिथं बाय.
हा काय काय पाहिजे?
अरे हळद घरात राहिल्या.
आचारी मामा हळद विसरली.
चला जेवण कॅन्सल.
बिना हळद बिना मिठीचा आता आचार्याचा कस लागणार आहे?
आलं आलं की टेस्ट.
नाही डायरेक्ट मसाला आणलाय.
होय बाबा, आणले की आहो म्हणजे काय
अरे हलवाय तर काय आणले का? मीठ द्या, मीठ द्या मिठानं.
उडणार आहे अंगावर.
लाल एक चाकू आणि एक काळा चाकू आहे.
हा थांबा,
Successful mission.
डोळा गेला वा.
ते असली ऐक
इथं जरा आमच्या दोघांचं तुम्ही तुम्ही चाललेलं होतं आणि रवी दादांनी नेमकं ते शूट केलं आणि ते म्हटले वहिनी काय पण झालं तर हे व्लॉगमध्ये आलं पाहिजे. पण त्यांनी हे नव्हतं सांगितलेलं की ह्याचा आवाज म्यूट पाहिजे का ह्याचा आवाज ऑन पाहिजे.
मटण टाकले, दुसरं काय टाकले तर काही नाही अजून टाकाय.
हा अजून अजून ढेर सारा प्यार.
ढेर सारा योग्या टाकलाय. हा
आचारी मामांच्या हातात लागते स्वतः, त्याच्याशिवाय ते टेस्टी बनत नाही.
हा
बस काय बस काय मामा, आचारी मामा बस काय.
जमत नाही, तटत नाही त्याशिवाय. जरा जरा घाला फक्त.
बघा
हा, जरा त्यातलं निम्म बास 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 बास.
खाराट होण्याचे शंभर टक्के चान्सेस.
नाही नाही खराट नाही होत. खराट जर झालं तर त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करायचं.
ओके.
टोमॅटो कोण आणलाय?
आचार्य आचार्य आपला एकदम मेडिकल फील्ड आहे, त्यामुळे सायंटिफिक रिझन सगळं सांगतोय.
ते गण्याला काय काम आहे त्याला पाठवायचं.
होय नाही, टोमॅटो आणलाय तसा मी एकात दुसरा.
डॉक्टरनं सांगितलं आचार्याला टमाटो खायचा नाही म्हणून. टमाटो, मिरच्या, दही, दूध.
त्याला काय काय खायला सांगितलं, पाळायला सांगितलं विचारा की.
हे हे आचार्य मामांचं जेवण एक नंबर मध्ये चालले. हेल्पिंग हँड बदललेले आहेत आता रवी दादा.
येस ते ग्रामसेवक चिवडा तेवढा आणा.
ग्रामशेक चिवडा पाहिजे, भूक लागल्या काय?
हो
ह्यांचं काय तिसरंच चालले तोवर.
बघ मला आता काहीच
वैष्णव मॅडम काय चाललंय तुमचं?
काम.
आई I I I I पार्टीला येऊन पण काम काम. दीपा मॅडम काय चिवड्यावर आहेत.
चिवडा खायला लागले सध्या.
आणि दीदी मॅडम काय करायल्यात?
कांदा कांदा बघा काळा आणलायसा, धुवाय पाहिजे आता.
अगं तेवढं काम नकोय आपल्याला. आणि हे बघा इकडं बघा आराम कसं चाललाय मस्तपैकी. जरकीर बिनकीर घालून एका कडाला बसल्यात. थंडी वाजायला काय?
तुम्हाला नाही, तुम्ही आणले नाही सांग.
नाही, सासूबाईने घातले नव्हतं आमच्या माझं. काय सासूबाई?
असं नाही काय होते, थंड वाजते तुम्हाला. देऊ काय काढून?
नको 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 नको.
घालून दे.
जरा मोठा होतो मोठा.
आचार्य मामा शिजले काय म्हणत म्हणत पातेला खाली होईल ते.
वहिनीने बरोबर वागला आचार्याची कोड.
मी काय मी खीर नाही खाल्ली.
शिजले काय शिजले काय?
मी फोड नाही खाल्लो.
आता चटणी ते टाका, रस्सा करूया.
मसाला पहिला मसाला.
द्या इकडं मसाला द्या.
पुत्र आमचे झोपल्यात गाडीत मस्त निवांत. अरे काय
तुम्हाला काय सांगू, टेन्शन आलं काय?
चटणी विसरली म्हणून.
हा
अहो मसाला विसरला ठीक आहे,
हे घ्या मसाला.
हा
चटणी विसरलं का काय टेन्शन?
चटणी विसरली तर आमचं.
चटणी नाही विसरलेली सोडा, चटणी आणल्या की.
तो मस्त
हे कशाला फोडलायस?
बरं मला सांगा,
घालायचं आहे ना?
कशाला
चिकन
नाही घालायचं?
एक्स्ट्रा आणलेला?
मसाला आहे ना, आम लागतोय आपल्याला.
होय लागतंय का? ओके आचार्य मामा ओके सगळं काय
तुम्हाला मसाला लागतोय.
मिरच्या मिरच्या चालतात.
अहो ते लय शिजायला लागले ऑलरेडी.
वहिनी मिरचीचा पदार्थ काय आणलाय काय?
काय नाही आणलेला का?
चटणी सोडून.
नाही का?
मला चालत नाही.
आचारी बाबा यांचा आहोनी.
अहो लाईट नव्हती, किती काय काय झालं फजिती माहिती आहे नव्हता. मगाशी फोन केलता
आणि त्या भाकऱ्यांचं पिठानं काय केलं तुम्हाला काय सांग,
का?
काय सांगू, वैताग आला खरंच.
काय माहित वात्रट यायला लागल्या म्हणजे.
हा
मोडायच लागल्या भाकरी.
मक्याच्या मक्के दा साग नाही, मक्के दी रोटी सरसो दा साग.
मक्के दी रोटी सरसो सरसो.
हा व्हिडिओ करणार
हा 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 वरण होत असा असा ते चहावाल्यांचा व्हिडिओ असतो का नाही असा?
हा ओके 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 ओके. अरे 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 आता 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 काय व्हायला लागले
अरे सांडल सांडल.
अरे दूर माझ्याकडे.
ते? हे दीदी ते डोक्यावलं ते हे मोड.
या रे या या इकडे. हा हा
शिव्या खायला लागतील मध्येच काहीतरी पडायच नाही नव्हत्यात काय.
नाही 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 मोड ते छोटं वालं तरी मोड, मोठं नाही मोडलं तर ते तरी लागायला लागलं.
नाही काय पडत.
हा करा.
बस.
काय पडल्यानंतर काय होत, भरपूर ओतलंय. मला
तिखट आहे म्हणतात रे, तिखट आहे म्हणतात.
मम्मी तिकडे आहे काय?
मला चवीनं लक्ष देते चटणीचं काय आहे होणार आहे.
नंबर बिसलरी बिसलरी वॉटरचा रस्सा,
बिसलेरी संस्थानाचे जल
बिसलरी वॉटरचा रस्सा पिणार आम्ही आज.
खांडक मोड.
मम्मी मम्मीला बोलू की
मम्मी एवढी खांडक मोडून दे ग.
मोड नाही झाली.
बोला
काय आणलं? Natural after.
Thank you. हे बघा गावात ना खालनं जाऊन स्प्राईट आणलाय.
हा
चेष्टा आहे एवढ्या अंधाराचं घेऊन यायचं म्हणजे रात्रीचे बारा वाजल्यात, भर बाराचं गेली.
ए विषय काय, रस्ता कसा गावला तुम्हाला? चला बसूया आता.
<laughs>
साडेसात वाजले.
ए चला ग्लास काढा, ग्लास काढा.
साहेबांनी सांगितले म्हणजे द्यायची, पुढे बोलायचं नाही.
तेलकट जास्त केलेलं नाही, तेलकट मी केलेलं नाही बरं का अजिबात.
नाहीतर
तर सर आम्हाला कट मिळणार नव्हता त्याला कमी घातल्या.
हा <laughs> कडे कडे जावा <laughs> ही द्या वहिनी.
काय देऊ?
काही सरलो मी, काय सांगणार होतो तुम्हाला.
हे असले आमच्या आचारी.
थांब थांब जरा का थांबा.
जेवण खायचं ना का आम्ही?
काय काय विषय काय मागणार हो तुम्ही?
जेवण.
कोथमीर.
हा
कोथमीर. हा a, कोथमीर
There you are, there you are.
करायला लागले.
साहेबांनी सांगितलं गप, मी करून दिली आयडिया.
हे बघा आमच्या नवीन फोनची नवीन अपडेट आम्हाला आत्ताच कळल्या गणेश भाऊजींच्याकडनं की एका वेळी दोन्ही कॅमेरा ऑन होतात. आता फ्रंट कॅमेरा पण इकडे दिसतोय आणि इकडं बॅक कॅमेरा पण दिसतोय.
सांगायचं नसते माणसाने, माणसांना क्रिएटिव्ह वाटलं पाहिजे. काय मग सगळं मोबाईलच करताय म्हणलं तुम्ही काय करताय म्हणणार, एडिटिंग काय करत नाही म्हणणार.
नाही नाही असं नाही.
होय.
बरं रशात काय घालायचं असते अभि सर?
कांदा
रस्त्याला नाही नाही
नाही,
रस्त्याला लसूण, हा लसणाची फोडणी आणि सुक्याला कांद्याची फोडणी द्यायची.
लसणाची फोडणी द्यायची असत्या. हा
आपण नवीन हॉटेल चालू करूया की.
हा कळलं काय? कळलं काय?
लसणाची फोडणी आम्ही फक्त डाळीच्या आमटीला देतो.
केमिस्ट हृदय सम्राटला हॉटेल तयार करायला सांगतोस तू?
किती जण आहेत मोजा आणि मग ग्लास भरा.
काय नाही कुणा झालं. हॅलो द्या इकडं मला ते हातात घेतले सगळं. कांदा त्याच्यात
सगळ्यांनी ओके मध्ये आलं पाहिजे व्यवस्थित, मापात पाप नाही झालं पाहिजे.
हा
फक्त त्या
काय झालं, काय मिळालं का नाही?
परफेक्ट.
कुठे सांगलेली
माप काढायला मला गावात बोलली तर.
मनी भाय, मनी भाय.
माप काड्या गावात बोलली होते.
हा डोक्या बाटली की बाबा ना.
अये, एकापेक्षा एक शेप झाल्यात. काय आता नवऱ्यांच्या हातचं खाणार आम्ही म्हणलं. पठारावर फिरण्याची मजा आम्ही घ्यायला लागलो आणि वेगळाच एक्सपिरियन्स भारी वाटायला लागले. असंच पुढं पुढं जाणार आहे, वरनं गाव कसं दिसते बघणार आहे. आता मी पुढं बघतो टॉर्च लावून, नाहीतर पडेल कुठेतरी. तर आता आम्ही आहोत मसाई पठारवरती आणि ॲक्च्युली आम्ही इथं आलेलो एक छान वेळ घालवण्यासाठी, पण इथं आल्यानंतर जो काही विलक्षण अनुभव आज अनुभवायला मिळतोय आम्हाला. आज एकतर आहे कार्तिक पौर्णिमा, म्हणजे होऊन गेले, पण कार्तिक पौर्णिमेचा पूर्णाकृती चंद्र तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल आणि हे समोर आहे अशी दरी आणि दरीमधून आपल्याला पूर्ण कोल्हापूर जिल्हा दिसतोय. कासारीचं खोरं आणि पाटपन्हाळा संपूर्ण आपल्याला दिसतोय आणि असा अनुभव येतोय की इथून जाऊच नाही घरी, पूर्ण रात्र इथं घालवावी असंच वाटायला लागले. आणि आता तुम्ही पुढे व्ह्यू बघा.
आमचं जेवण अजून बनायचं होतं, तोपर्यंत आम्ही एक बॉल नेलेला आणि मग त्याच्या थ्रू आम्ही थ्रो बॉल खेळायला सुरुवात केली सगळ्यांनी मिळून. पौर्णिमेचा चंद्र साक्षीला आणि पूर्ण पठारावरची शांतता, एक विलक्षण अनुभव आज आम्ही अनुभवत होतो. खरंच खूप सुंदर वाटत होतं आणि माहीत नाही हा दिवस आयुष्यात परत कधी येईल की नाही, पण ह्या आठवणी आयुष्यात नेहमी सोबत राहतील. इतका छान अनुभव आज आम्ही घेतला.
बघा जेवण आमचं आता रेडी झालेलं आहे. इथं मस्त रस्सा कट भारी आलाय. हे काय सुक काय कट आहे काय विषय, तोंडाला पाणी सुटलं बघूनच,
हा जमलंय का?
बघूनच तोंडाला पाणी सुटले.
भात राहिला, भात राहिला, भात राहिला इकडे.
अरे राईस, हो
आता मी फक्त
ए भातात कोथिंबीर घातलीस का?
इंद्रायणीचा राईस टाकली.
छुट्टू सुट्टी ए मी
झाला.
यू विषय हार्ड लाईट.
खराब आमटीत बुडवू नको तेवढं बोल.
आता वाजलेत रात्रीचे दहा आणि आमचं जेवण सगळं तयार झालंय. आता तुम्हाला दाखवते काय काय आहे. वाटे आमच्या वाऱ्यानं जायला लागल्या उडून, पोटात भूक तर भरपूर लागल्या. आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो कसं कसं बनले.
एक भाकरी म्हणजे माझ्याकडे
रवी माझा पण झाला काय व्हिडिओ त्यातनं माझा.
तांबडा
एक रवीची एक तुमची.
वहिनी जरा
रस्सा.
इथं बस की ह्या साईडला.
उठून उभा राहा आणि परत खाली बसा.
अरे पोरग्या
अजून कोण राहिला?
मी दे की भाकऱ्या, काय तुला हात काय होतोय काय ना?
कागदासारखी भाकरी घातली.
मग असू दे की. तुला काय एक पाहिजे का अक्कल? दे या एक पाहिजे का अक्कल का अर्धी पाहिजे? भाकरी केवढी पाहिजे तुला?
ए चला एक एक हे देतोय.
हा
पंचवीस भाकऱ्या घातल्या,
मॅडम द्या इकडं.
रिकामी ठेवा ह्याच्यात.
थांबा, हे छोटे छोटे ठेवा.
दीपा घे.
चपातीच्या ह्याच्यावर लाटण्यागत लाटल्या दोन
रसाचोर आचारी.
झाल्या तिकडे.
दोन लागतात मला.
वाटे ठेवा, वाटे ठेवा.
अभि सर काय झालंय?
राहिला तर आमच्या पुष्पाली फेसबुक आहे.
रस्सा चार तांबे वाढवलाय उत्तमच्या म्हणण्यानुसार. प्यायला सुट्टी देऊ नका.
जेवणाचा ऑल क्रेडिट गोज टू कोण?
अभि सर.
मला लय बसायला
एक ताब्या
वैष्णवी पाटील.
आणि जेवण बिघडलं असेल तर
तरी पण वैष्णवी पाटील
<laughs>
तिकडे बाकी बाहेर
वैश्वानी पाटील.
नाही, जेवण चांगलं झालंय कारण चटणी.
आओ हे घ्या.
ते बसना झालं व्यवस्थित.
इथून चार मागल आधी पहिले लेखी कुठली पण गोष्ट जरा अशी एक पाऊल मागं थांबून विचार.
चला दोरान दोरान दोरा खाली मी आहे की.
मस्त आमचं ताट तयार आहे.
ती दोघं राहिलं ते.
चिकन रस्सा, कांदा, लिंबू आणि भाकरी, ती पण मक्याची भाकरी.
अरे अरे ऑफिस आलाय.
स्पेशली दीपा मॅडम, वैष्णव मॅडम आणि ती दिदीन तिघींनी करून आणल्या.
माझं पण नाव घ्या.
आता मस्तपैकी खाणार आहे.
हा अभियान पण भाकऱ्या केलं.
सगळ्यात पहिल्यांदा रश्याची टेस्ट बघून सांगतो.
प्रियांशला रस्ता द्यायचा.
नको
अजून कोण? बसू का?
बर.
बसा तरी म्हणा.
ए कट मला मिळालेला नाही.
झणझणीत मस्त झालंय एकदम अस्सल कोल्हापुरी.
आजच्या पार्टीचं नियोजन आहे मक्याची भाकरी, झाडाचा लिंबू, कांदा.
नाही नाही लवी, झाडाचं लिंबू नाही, लिंबाचं झाड आहे.
आबी साहेबांनी केलेलं. झाडाचं नाही काय? ओके, हा लिंबूचं झाड आणलंय, तांबडा रस्सा केलाय आणि झणझणीत असं सुक्क केलंय आणि पाण्याचा गलास, एवढं सगळं मेनू झाल्यात.
ए भात खा की बाळा, मग काय खाणार काय तू?
मला जो मोमो लागतो तेच मिळाला मला.
आणि सगळ्यांच्याकडून आता एन्जॉय चाललेला आहे विथ कार्तिक पौर्णिमेचा चंद्र.
आम्ही आलो असं करू नको, कार्तिक पौर्णिमेला मटण खाईत नाही बाबा.
बस.
असू दे आपल्याला काय.
लय लांब आहे इकडे आता तुमच्या घेतो.
Okay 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 okay
मला ग्रेव्ही पाहिजे.
काय बॅटरी पाहिजे? बॅटरी इकडे.
मी पितो अभि साहेबांच्या हातचा रस्सा.
प्या प्या.
मी काय केलं ना आयुष्य पण मी काय केलं नाही.
हम्म घालाय थांबा, इथल्या इथे देतो.
पातेलं पुढे.
तिची जरा
भारी झालं, चांगलं करतेस का मॅम? Quality quality.
हम्म खायचं बा खायचं.
मास्टर शेफ अभिजित पाटील बायकोला ठसका लागलेला आहे.
हे नाही परत काय करू नकोस, घरात रोज करायला
मी रोज मला म्हणतात तुम्ही करा.
आहे ना.
आपण
भारी झालाय खरं.
हे अरे रश्याचं पातेलं तिकडं पार्सल करा.
अरे ते द्या की तिकडं. अय चायनीज चायनीज अय
काय होते माहित आहे का?
अभि रसा खरोखर चांगला झालाय, मस्त.
रिंचो कसं झालंय कसं झालंय व्हिडिओ मध्ये सांग की.
काय होते माहित आहे का वहिनी?
एक नंबरच.
हम्म
येऊन झाले आणि आता शेकोटीची तयारी. चुलीत आम्ही कचरा काहीही ठेवलेला नाहीये बरं का, सगळा कचरा इकडं जाळून टाकतोय.
पिटिवलाय.
त्याचा शेकोटी म्हणून पण उपयोग करतोय आणि घाण पण नाही राहिली पाहिजे.
या रिया, रिया माझ्या इकडे तुला शेकायला होतो. जॅकेट घालणारच नाही, शेकायला मिळणार नाही.
तर आज जो प्लॅन आपण अरेंज केला की नाही मसाईच्या पठारावरती कार्तिक पौर्णिमेची चंद्र रात्र आहे आणि हे स्पेशल सेलिब्रेशन असणार आहे की आपल्या वहिनी, म्हणजे आम्ही वहिनीच म्हणतो त्यांना, की Asmita Yadav M H zero nine हे चॅनल मॉनिटाईज झालंय आणि वहिनीचं पहिलं पेमेंट पण आलं आणि याच्या आनंदात आम्ही मसाईच्या पठारावरती आता नाईट कॅम्पिंग म्हण कॅम्पिंग म्हणू शकतोय, नाईट पिकनिक म्हणू शकतोय, सेलिब्रेशन करायला लागलोय.
ए माझी टोपी आणू.
आणि जेवण खाणं एकदम परफेक्ट झालंय. अभिसर आचार्यांच्या हसतो जेवण चांगलं झालं होतं. बट आता वेळ आहे केक कापायचा. ब जी वहिनींची जी अचिव्हमेंट आहे, त्यांनी जो एवढा शून्यातून सुरुवात केली होती इथंपर्यंत येण्याचा प्रवास आपण हा लवकरच आपण वहिनींची छोटीशी मुलाखत घेऊया आपल्या चॅनेलवरतीच.
सेलिब्रेशन करण्याची मिलियन मध्ये वेव गेलेले आहेत.
तर वहिनी स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनेलवरती. <laughs> तर
Thank you so much.
असं टॉर्च आहे ना सर.
तुमची मोठी अचिव्हमेंट आहे आणि तुमची पहिली मुलाखत तुमच्या चॅनलवरती घेतोय. हा, ही एक सगळ्यात मोठी माइलस्टोन आहे.
लाईट बंद करते.
चॅनल सुरू केलं आणि मॉनिटाईज पण झालं आणि पहिलं पेमेंट येते.
काही सुधरत नाही ते.
मनात काय विचार आहे आता?
मोठी अचिव्हमेंट तर म्हणता येणार नाही, पण एक ठरवलेलं चॅनल चालू करतानाच की जास्त काही केलं नाही तरी ऍटलिस्ट एक पगार घेऊन तरी दाखवायचाच, हे एक मनात होतं. आणि एवढी सगळी मेहनत केली ते कुठेतरी छान वाटायला लागले आता.
सुरुवात केली तर तेव्हा तुम्हाला वाटलं होतं बाबा इथपर्यंत पोहोचलो वगैरे?
सुरुवात केलेली तेव्हा खरं सांगायचं तर वाटलेलं पोहोचल, खूप इझी आहे असं वाटलेलं. स्टार्टिंगला जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं वाटलेलं की खूप इझी आहे, लगेच होऊन जाईल, एक हजार सबस्क्रायबर चार हजार वॉच टाइम तर काय लगेच होऊन जाईल.
बरं मला एक सांगा वहिनी, खरं सांगा. अरे रियाज, अरे के काय माग
मम्मी आमची तुमच्याकडे आता दहशतवाद येतो का नाही असं करून आता हिला मारायला चालले.
बरोबर ए
बाकी याय का नाही? आणि हा बोलायला लागला.
आणि त्याच्यावर येऊ असा. अरे तुला याय माहिती आहे.
या तुला दिसेल मम्मी तशी कशी करत होती.
ए नाही,
काय बायकोनं खरंच असं भरपूर कष्ट केले, त्या कष्टात तिला फळ मिळाले, त्यासाठी तिचा खरंच माझ्याकडं पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
अरे अभिनंदन. अरे
End of the day result बघूया आपण. खूप छान आहे.
इथून पुढची वाटचाल काय वहिनी तुमची?
अजून पुढची काय माहिती काय असणार, पण काहीतरी करण्याचा प्रयत्न अजून पुढे नक्कीच करू.
खरं सांगा वहिनी, हे जी अचिव्हमेंट आहे याचं क्रेडिट कुणाकडे असेल? तुम्ही
खरं खरं एकदम सांगतो, त्याचं क्रेडिट मम्मीच नाही असेल आमच्या.
शाबास, थांबा थांबा थांबा, ए आमचे काकू आहेत त्या.
नमस्कार नमस्कार. आमदार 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 टोपी.
ददडा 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 ददडा.
कसं आहे ऍक्च्युली सगळ्या गोष्टीला मम्मीने घरी सपोर्ट केल्यामुळं लेडीज जे म्हणजे आमची म्हणजे मिसेस अस्मिता ही सगळ्यात पुढे जाऊ शकते. जर तिनं जर पाठीमागं खेचलं असतं कुठल्याही कामाला म्हणा, घरातल्या कुठल्याही गोष्टीला मदत जर केली नसती तर ती शंभर टक्के पुढे जाऊ शकली नसती. त्यामुळे अस्मिता जे क्रेडिट देते त्या मम्मीला ते खरोखर खरं आहे.
खरंच आहे ते, ह्यांच्यापेक्षा पण जास्त मम्मीने सपोर्ट केलाय, त्याच्यामुळं
मम्मींच्या आशीर्वादामुळं ही सगळं शक्य झालंय.
हो,
खरं सांगा की आता होत नाही, आता बास करूया असं कधी मनात विचार आला होता आजपर्यंत?
खूप वेळा खूप वेळा.
बरेच वेळा
आणि त्या क्षणाला म्हणजे मध्ये तरी मी पूर्णच बंद केलेलं, महिनाभर तर काहीच टाकलेलं नव्हतं.
पण अ, त्यावेळेला सगळ्यात जास्त सपोर्ट म्हणजे ह्यांचा होता की ह्यांनी की नाही तू टाक, काय होते मी आहे बघायला, जे काय होईल ते मी आहे. एक अशी सिच्युएशन आलेली की नाही आता बासच, आता कशाला टाकायचं वगैरे असं लय वा- वाटलेलं. पण त्या क्षणी ह्यांच्या सपोर्टमुळे परत मी स्टार्ट केलं.
आणि आपलं एक रील पण चांगली व्हायरल झाली, मिलियनमध्ये व्ह्यू झाले, तिथं निगेटिव्ह कमेंट आलत्या बऱ्याचदा.
भरपूर.
मग त्यावेळेला तुमच्या डोक्यात काय विचार होता? निगेटिव्ह फील तुम्हाला आलतं का किंवा त्यांना रिप्लाय कसा दिला?
अजिबात नाही, मला निगेटिव्ह अजिबातच वाटलं नव्हतं. पहिल्यांदा असं वाटलं की अं, म्हणजे ऐकून माहित होतं की निगेटिव्ह कमेंट वगैरे येतात, मग त्यांना कसं टॅकल करायचं हे सगळ्या भरपूर गोष्टी. पण मला अजिबात कुठेही निगेटिव्ह वाटलं नाही, कारण मला माहित होतं की त्या रीलमध्ये चुकीचं काय नाहीये किंवा खोटं काय नाहीये. जे काय रिअल परिस्थिती घडली ती मी दाखवली आणि त्यातून म्हणजे लोकांना कळावं की असं पण होऊ शकते, ते दरवाजाला कडी लागली म्हणून भुताटके वगैरे अशा गोष्टी घाबरून कुणी न राहता त्यांना कळावं की असं होऊ शकते. आणि भरपूर जणांनी त्याच्यात स्वतःचे एक्सपिरियन्स पण शेअर केलेत की डीजेच्या आवाजामुळं अं, गणपतीत कडी लागली, परत बऱ्याचशाच गोष्टी अशा भरपूर एक्सपिरियन्स शेअर केले. त्यामुळं निगेटिव्ह काय मला अजिबात नाही वाटलं.
ओके, सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न की आजचं सेलिब्रेशन, आजचा मसाई पठारावरची रात्र तुम्हाला कशी वाटली? दोघांनी पण उत्तर सांगा.
एक नंबर, मस्त वाटलं.
खरंच अनएक्सपेक्टेड. आम्हाला पण वाटलं होतं जायचं, जेवायचं आणि यायचं, पण ॲक्च्युली इथं आल्यानंतर जेव्हा असा वेळ कसा गेला हा कुणाला समजलंच नाही. आणि रात्रीचं मला वाटतं जवळजवळ अकरा वाजलेलंच आहे जवळजवळ,
होय.
होय.
पण असं वाटणच झालं की अकरा वाजल्यात खऱ्या अर्थाने.
<laughs>
आणि पूर्ण पठार किती किती
अगं आमचं पोरगं पण आमचं जागा आहे त्याचं, त्याने पण एन्जॉय केला.
सत्तेचाळीस किलोमीटर.
सत्तेचाळीस किलोमीटरचं पूर्ण पठार आहे आणि सात पठार एकत्र जोडलेले आहेत ऍक्च्युली ही. आणि जे छत्रपती शिवाजी महाराज अं, पन्हाळ्याच्या वेढ्यातून निघले होते तेच हे मसाई पठार, ऐतिहासिक मसाई पठार. आणि त्याच्यावरती आम्ही बसलोय, अं, चंद्र बरोबर एक्झॅक्टली आमच्या डोक्यावरती आणि इतकी कमाल लेवलची शांतता आहे, एकदम अं, शांत झालं मन, सगळे विचार मनातले गेले. आणि रविदादांच्यामुळं आम्ही मेडिटेशन पण केलं, त्यामुळे एक नंबर एक्सपिरियन्स. जेवण भारी झालेलं अभिजित दादांनी, त्यामुळं भारी वाटलं.
भाकरी तर खूपच छान.
होय, भाकरी पण भारी झालेल्या.
भाकरी क्रेडिट गोस टू
दीपाली.
हा,
दीपाली वहिनी.
दीदी आणि वैष्णवी.
भाकरीचं क्रेडिट. हा, इकडं
दीपाली
इकडे.
भाकरीचं क्रेडिट.
हा.
<laughs> हा दीदी,
झालं.
चला.
तर अशा तऱ्हेने खरंच तुम्ही सर्वांनी हिचं सेलिब्रेशन करताय, त्यामध्ये मी पण आहे सोडा, त्यामध्ये काही शंका
त्याबद्दल.
<laughs> अजून एक फायनल प्रश्न
नाही.
आणि तुम्ही असं बिनसंगता चिपळूणला जाऊ नका.
राहिलाय. <laughs> बरोबर.
Congratulation the celebration, congratulation the celebration.
Celebration, congratulation, celebration. Cake सगळा कापा व्यवस्थित.
<laughs>
अरे नालायका.
मसाईच्या नावानं.
चला आता बाय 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 बाय.
Riyansh तुझा तिकडे.